जेव्हा कार्यकर्त्याचा नेता होतो ना, तेव्हा तो नेता नसतो, तो स्वाभिमानाचा दागिना असतो, तो जनतेचा आवाज असतो, तो नेता जनतेचा आवाज असतो. आणि असंच घडलं आहे महाराष्ट्रात, आपल्या महाराष्ट्रात. होय, बाळासाहेब आणि आनंद दिघे साहेब या दोघांच्या तालमीत तयार झालेलं, हिंदू हृदय सम्राटांच्या तालमीत तयार झालेलं नेतृत्व एकनाथ संभाजी शिंदे. ग्रामीण भागातून ठाणेकडे गेलेलं आणि ठाणेमधून आज महाराष्ट्रावरती राज्य करणारं हे नेतृत्व. गोर गरीब जनतेचा अनाथ, अनाथांचा नाथ, गोरगरीब जनतेचा सेवक, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, जो काहीही करून दाखवतो, जनतेसाठी काहीही करण्याची तयारी ठेवणारं हे नेतृत्व अस्सल सोनं, अस्सल सोनं, असं सोनं ज्याला कोणीही नाकारू शकत नाही, असा पवित्र चेहरा ज्याच्यावरती कितीही आरोप झाले तरी गोमंत्र शिंपडण्याची गरज नाही. आपल्या कामातून, आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून, आपल्या आचरणातून आपण फक्त लोकांसाठी लढतोय हे जाणवून देणारं, दाखवून देणारं एकमेव नेतृत्व म्हणजेच एकनाथ संभाजी शिंदे. ते मुख्यमंत्री झाले, आज ते उपमुख्यमंत्री आहेत, पण कमीपणा नाही. माझ्या हातून लोकांचे प्रश्न सुटत आहेत, माझ्याकडे येणाऱ्या लोकांचे मी प्रश्न मार्गी लावतोय, ही त्यांची भावना आहे. पद महत्वाचं आहे का? नाही. लोकांसाठी काम करणं महत्वाचं आहे आणि त्यांनी ते करून दाखवलं आहे. ते सर्वांना सोबत घेतात, त्यांची भाषा गोड आहे, ते कोणालाही दुखावत नाहीत, हेवेदावे करत बसत नाहीत, कोण अतिशहाणा कोण कमी शहाणा असल्या भानगडीत पडत नाहीत. मी भला आणि माझं काम भलं. आणि सगळ्यात महत्वाचं, शिवसेना वाढवली, वाढवून दाखवली. आधी उद्धव ठाकरेंपासून शिवसेनेचा एक गट बाजूला केला होता, तेव्हा लोक म्हणायचे की या गटाचं काय खरं नाही, हा गट संपला, हा गट संपल्यात जमा. पण तसलं काहीही घडलं नाही. हा गट वाढला, या गटाचे आमदार वाढले, या गटाचे नगरसेवक वाढले, हा गट संपूर्ण महाराष्ट्रात विस्तारला. म्हणजेच शिवसेना संपूर्ण महाराष्ट्रात नेली. सांध्यापासून बांध्यापर्यंत शिवसेना नेण्याचं जे काम, जे स्वप्न होतं बाळासाहेबांचं, ते एकनाथ शिंदेनी पूर्ण केलं. जे उद्धव ठाकरेंना जमलं नाही ते एकनाथ शिंदेनी पूर्ण केलं. एकनाथ शिंदेनी ते करून दाखवलंय जे खरं स्वप्न होतं आनंद दिघेंचं आणि जे खरं स्वप्न होतं स्वतः बाळासाहेबांचं. त्यामुळे राजकारण होत राहील, विरोध होत राहील, परंतु एकनाथ शिंदेचं महत्व कमी होत नाही. एकनाथ शिंदेना आपण वाईट म्हणूच शकत नाही, कारण हा माणूस अनाथांचा नाथ आहे, जनतेचा खरा सेवक आहे. चॅनलवरील इतर व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.